नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, राजकारणामध्ये कोणी कोणाचा कायमस्वरूपी मित्र नसतो आणि तसंच कोणी कोणाचा कायमस्वरूपी शत्रू पण नसतो. आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाली आहे, निकाल लागून अक्षरशः आठ दिवस झाले आणि प्रचंड असं बहुमत युतीच्या पारड्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे आणि महाराष्ट्राची विधानसभा भंग होऊन सुद्धा आता तीन चार दिवस झालेत. खरं तर सव्वीस नोव्हेंबरला महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत संपली, पण महाराष्ट्राच्या जनतेला मुख्यमंत्री पदाचा चेहरा आजही मिळत नाही. ही अतिशय दुर्दैवी आणि खेदाची बाब आहे. खरं तर इतकं प्रचंड बहुमत महायुतीला मिळालेलं असताना मुख्यमंत्री या तीन पक्षांमधून ठरत नाही, हे महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला एक प्रश्न आहे, एक कोड आहे आणि त्याची सुटका का होत नाही हा मुळामध्ये आज मोठा मुद्दा बनून बघताना आपण दिसतोय. आता अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्याच्या अगोदर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. आता महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष चाललं आणि अडीच वर्षाने एकनाथ शिंदेंनी बंडाचा झेंडा हातात घेऊन चाळीस लोकांना बाहेर काढलं आणि भारतीय जनता पार्टीच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली. आणि खरं तर त्यावेळेस एकनाथ शिंदे असं म्हणत होते की भारतीय जनता पार्टीने मला मोठं सहकार्य केलं, मला या राज्याच्या सर्वोच्च पदी बसवलं, माझ्या ध्यानात किंवा मनात सुद्धा नव्हतं की मी या राज्याचा मुख्यमंत्री होणार आहे. आणि ती खरी गोष्ट आहे. एकनाथ शिंदेंबरोबर एकोणचाळीस चाळीस आमदार होते आणि भारतीय जनता पार्टीबरोबर एकशे पाच आमदार आणि तरी पण भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेंना त्यावेळेस मुख्यमंत्री पद दिलं आणि एक मोठा भाऊ, सर्वात मोठा पक्ष आणि त्यांचा राज्यातला सर्वोच्च नेता ज्या देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये संपूर्ण पाच वर्षाचा काळ मुख्यमंत्री पदाचा जो काही असतो तो पूर्ण केलेला आणि अतिशय यशस्वीपणे. खरं तर महाराष्ट्रामध्ये दोनच लोक असे होऊन गेले की त्यांनी सलग पाच वर्षाचा विधानसभेचा कार्यकाल मुख्यमंत्री पदाचा पूर्ण केलेला आहे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी त्यांना पाच वर्षाचा कार्यकाळ या चार टर्ममध्ये त्यांना मिळाला नाही. आणि त्यावेळेस खरं तर अपेक्षा अशी होती की एकनाथ शिंदे बरोबर आलेत आणि मग भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल. एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीकडे, पण भारतीय जनता पार्टीने भविष्यातली काही महाराष्ट्रामध्ये जी काही त्यांना रणनीती आखायची आहे किंवा भर भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विस्तार त्यांना महाराष्ट्रात करायचा आहे, त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि आपल्या सर्वोच्च नेत्याला मागे ठेवलं. खरं तर त्यावेळेस ही पत्रकार परिषद जी काही देवेंद्र फडणवीसांनी किंवा एकनाथ शिंदेंनी त्यावेळेस घेतली होती आणि एकनाथ शिंदेंचं नाव देवेंद्र फडणवीसांनी घोषित केलं आणि त्यावेळेस ते त्या पत्रकार परिषदेत म्हटले होते की मी सरकारमध्ये नसणार आहे, पण आपलं युतीचं सरकार येते आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील, पण मी त्या सरकारमध्ये नसणार आहे. अशा पद्धतीचं स्टेटमेंट सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. पण भारतीय जनता पार्टी हा काही व्यक्तिकेंद्रित पक्ष नाहीये. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे हे त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते, आज ते स्वतः शिवसेनेचे हायकमांड आहे.
आता पूर्वी शिवसेना ही ठाकरे कुटुंबाची होती, पण आता शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यावर एक शिवसेना उद्धव ठाकरेची आणि दुसरी शिवसेना एकनाथ शिंदेची. तेव्हा शिवसेनेचे हायकमांड एकनाथ शिंदेत आणि भारतीय जनता पार्टीचे हायकमांड हे काय देवेंद्र फडणवीस नाहीये. अर्ध्या तासातच देवेंद्र फडणवीसांना वरिष्ठांनी समजवलं, हायकमांडनी समजवलं की तुम्हाला सरकारमध्ये राहावं लागेल आणि तुम्हाला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी लागेल. जो माणूस पाच वर्ष यशस्वी काम करतोय, सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहतोय, त्यांनी पक्षाचा आदेश त्वरित पाळला आणि मंत्रिमंडळामध्ये आपलं जरी रिव्हर्शन होते, आपण एका मुख्यमंत्री पदावर पाच वर्ष राहिलोय याचा कुठलाही तमा न बाळगता किंवा असं तर मनात त्यांच्या पण आलं असेल की मी मुख्यमंत्री राहिलोय, मग आता मी उपमुख्यमंत्री राहिलो तर लोक मला काय म्हणतील, माझ्यावर टीका होईल, माझं रिव्हर्शन होते, मी अख्ख्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, मग आता मी एका विभागाचा कुठंतरी मंत्री राहील, जे काही असेल ते त्यांच्या मनामध्ये अनेक गोष्टी आल्या असतील, पण त्यांनी कधी या गोष्टीचा विचार केला नाही. त्यांनी फक्त पक्ष आणि पक्षश्रेष्ठींचा आदेश याच्यापेक्षा स्वतःला महत्त्व दिलं नाही किंवा स्वतःची प्रतिष्ठा त्यांनी मोठी केली नाही. पण आता इथं काय होतंय, एकनाथ शिंदेंनी निकाल लागल्यावर दोन दिवसांनी पत्रकार परिषद घेतली. खरं तर एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाचा दावा सोडत नाही किंवा एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री व्हायचंय अशा बातम्या आपण मीडियामध्ये बघतोय, सोशल मीडियामध्ये बघतोय. मग मराठी किंवा मराठा कार्ड खेळण्याचं सुद्धा प्रयत्न अनेक लोकांकडून होतोय, कदाचित शिवसेनेतून सुद्धा होतोय. एकनाथ शिंदेचे अनेक कार्यकर्ते किंवा नेते महाराष्ट्राची मागणी आहेत की या राज्याचं मुख्यमंत्री पद मराठा समाजाला असावं, अशा पद्धतीची मागणी सुद्धा पुढे आली.
आणि एकनाथ शिंदेंनी दोन दिवसांनी जी काही पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की मी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे लोक भारतीय जनता पार्टीच्या हायकमांडचा आदेश पाळतात तसा आम्ही आदेश पाळू आणि नरेंद्र मोदींनी आणि शहांनी जो काही निर्णय घेतला तो आम्हाला सुद्धा लागू राहील, ही गोष्ट त्यांनी बोलवली. कुणा कोणालाही मुख्यमंत्री करा, भारतीय जनता पार्टीचा हो अजून कोणाचा हो, असं त्यांनी बोललं. पण पडद्याच्या आड या सगळ्या गोष्टी जशा दिसतात तशा नाहीये. एकनाथ शिंदेंची अपेक्षा मुख्यमंत्री पदावरच आहे आणि एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद सोडून दुसरं पद नकोय. खरं तर पत्रकार परिषदेमध्ये सार्वजनिकरित्या मोदी शहा जे सांगतील ते आम्ही आदेश पाळू, आमचं त्याला समर्थन राहील, पण पडद्याच्या आड बाकी सगळ्या मागण्या करायच्या, मुख्यमंत्री पद मागायचं, ते नसेल तर मग अटी शर्ती घालायच्या, उपमुख्यमंत्री आम्ही स्वीकारणार नाही, आम्ही सरकारच्या बाहेर राहून पाठिंबा देऊ किंवा अन्य गृहमंत्री पद पण पाहिजे, जलसंपदा मंत्री पाहिजे, अगदी ऊर्जा मंत्री पद पाहिजे, आम्हाला अनेक मंत्रीपद पाहिजे. वेगवेगळ्या मागण्या, वेगवेगळ्या अटी शर्ती टाकायच्या आणि सार्वजनिक पत्रकार परिषदेत बाकी असं दाखवायचं की आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाही आणि अंधारात बाकी किंवा पडद्याच्या आड बाकी सगळ्या अटी टाकून द्यायच्या. आज आठ दिवस झाले मंत्रिमंडळाचं गठन होत नाही, मुख्यमंत्री पद शपथ होत नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये रोडा बनून असतील तर ते एकनाथ शिंदे आहेत. खरं तर त्यांना आता त्यांनाही माहीत झाले की आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झालोय, आज आपण मुख्यमंत्री होत नाही. आणि भारतीय जनता पार्टीने पण निश्चित केलंय की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केल्याशिवाय पर्याय नाही आणि तशी परिस्थिती आहे.
दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीला सगळ्यात जास्त जागा आल्या एकशे बावीस. दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा एकशे पाच जागा आल्या आणि दोन हजार चोवीस मध्ये उच्चांकी जागा म्हणजे एकशे बत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या आहेत. आणि तरी भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्री पद जर मिळत नसेल तर ही दुर्दैवी बाब आहे. एखाद्या माणसाने किती त्याग करायचा, अहोरात्र पक्षासाठी झुंजायचं, स्वतःला झोकून द्यायचं. अक्षरशः देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या राजकारणामध्ये अतिशय त्रास सहन करावा लागलाय. कुणी देवेंद्र फडणवीसांची जात काढायची, कुणी त्यांच्या आई बहिणीवर शिव्या द्यायच्या, अशी परिस्थिती आपण पाहिलेली आहे. आणि फक्त पक्षनिष्ठा आणि हायकमांड आणि पक्षाचा आदेश, त्यांना पण त्रास होत असेल की माझं रिव्हर्शन झालं, मी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना मला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावा लागली. पण केवळ पक्षनिष्ठा आणि पक्ष नेत्यांचा हायकमांडचा आदेश म्हणून देवेंद्र फडणवीसांनी अक्षरशः विषाचा पेला आपल्या हातात घेतला आणि अमृताचा पेला एकनाथ शिंदेंना दिला. आज एकनाथ शिंदे ते विसरले. एकनाथ शिंदेचे काही आमदार म्हणा किंवा मंत्री म्हणा यांचे पण स्टेटमेंट आपण बघतोय की जो माणूस मुख्यमंत्री पदावर राहिला त्यांनी उपमुख्यमंत्री पद घेणं योग्य वाटत नाही. मग देवेंद्र फडणवीस कोण होते? ते पाच वर्ष मुख्यमंत्री नव्हते का? आणि देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेबरोबर अडीच वर्ष सख्या भावासारखे वागले, त्यांनी असं कुठेही जाणून दिलं नाही की एकनाथ शिंदे आणि माझ्यामध्ये कुठं मतभेद आहेत. ज्या ज्या गोष्टी एकनाथ शिंदेंना प्रशासकीय माहीत नव्हत्या ह्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीसांनी शिकवल्या आहेत. आज असं वाटतंय का एकनाथ शिंदेंना का जे काही दोन हजार चोवीस मध्ये आता विधानसभेमध्ये जे काही यश महायुतीला मिळाले ते माझ्यामुळे मिळाले?
हा शुद्ध मूर्खपणा आहे. हे सगळं यश भारतीय जनता पार्टीचं आहे, हे सगळं यश देवेंद्र फडणवीसांचं आहे. आणि इतकं मोठं मॅन्डेट हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे हे सर्वांना माहीत होतं, राज्यातल्या जनतेला पण माहीत होतं, भारतीय जनता पार्टीला पण माहीत आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांना माहीत असून सुद्धा ते आता रुचत नाही. खरं तर एकनाथ शिंदेंनी जी काही प्रेस घेतली, पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये अगदम अगदी मोठं मन करून देवेंद्र फडणवीसांचं नाव घ्यायला काहीच हरकत नव्हती. तुमचा स्वतंत्र पक्ष आहे. ज्या पद्धतीने अजित पवारांनी स्पष्टपणे आपल्या क्षमता, आपल्या मर्यादा ओळखून त्यांनी स्पष्ट सरळ सांगून टाकलं की भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट आहे, भारतीय जनता पार्टी राज्यात मोठा भाऊ आहे, त्यांचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे किंवा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. तसं एकनाथ शिंदेंनी मोठं मन केलं नाही. आणि एकनाथ शिंदे आपले गुळगुळीत, मी कसा लाडका भाऊ झालोय, मी कसा सक्का भाऊ झालोय, या सगळ्या योजना असतील किंवा हिंदुत्वाचं कार्ड असेल, काय वाटतं तुम्हाला काही की सगळं एकनाथ शिंदेचं यश आहे? हे सर्व भारतीय जनता पार्टीचं यश आहे. आणि एकनाथ शिंदे हे काही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे होते. एकनाथ शिंदेंनी स्वतः पक्ष तयार केलेला नाही, एकनाथ शिंदेंनी पक्ष ओरबडलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंची जी काही तुलना आहे ती करणं सुद्धा गैर आहे. आता एकनाथ शिंदेंना असं वाटत असेल की मी माझा पक्ष चाळीस वरून सत्तावन्न वर गेला, हे सुद्धा एकनाथ शिंदेचं यश नाहीये, हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचं यश आहे. हे सुद्धा एकनाथ शिंदेंनी लक्षात घेतलं पाहिजे. पण आज जलसी इतकी आहे की एकनाथ शिंदेंना असं वाटतंय की जर मी मुख्यमंत्री होत नसेल तर मग देवेंद्र फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री व्हायला नाही पाहिजे. अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा महाराष्ट्रात होतात. मग त्याच्यासाठी मराठा कार्ड, बहुजन कार्ड, दलित कार्ड, जे शरद पवारांनी जातीचं घाणेरडं राजकारण केलं ते एकनाथ शिंदे खेळू पाहतात ते. आणि मग बाहेरून पाठिंबा द्यायचा आहे किंवा सरकारच्या बाहेर राहायचंय तर मग तुम्हाला सेकंड लिडरशिप कोणीतरी उपमुख्यमंत्री शोधावं लागेल. पण तशी परिस्थिती एकनाथ शिंदे करू शकत नाही, कारण एकनाथ शिंदे जर म्हटले की मी फक्त आता पक्षाचा अध्यक्ष राहतो, प्रमुख राहतो, माझे लोक सरकारमध्ये जातील आणि उपमुख्यमंत्री पद कोणाला तरी एखाद्या नेत्याला देऊ, पण असं सुद्धा करण्याची शक्यता फार कमी आहे. कारण जो कोणी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेईल तो या पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदेपेक्षा मोठा होईल आणि एकनाथ शिंदेंना सुद्धा धोका वाटतोय की आपल्यापेक्षा आपल्या पक्षामध्ये मोठा कोणी होऊ नये. आणि ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अगदी आपल्याच मंत्रिमंडळामध्ये आपल्याच मुलाला मंत्रिपद दिलं, अशी चूक एकनाथ शिंदे श्रीकांत शिंदेला उपमुख्यमंत्री पद देऊन करणार नाही असं तर वाटतंय. खरं तर हे सगळे पक्ष कौटुंबिक झाले, यांना काही पडलेलं नाही कोणाचं, हे वारसा हक्क चालणार आहे आता. खरं तर त्यांचं मला एक वाक्य आठवतं की राज ठाकरे पूर्वी कधीतरी एकदा म्हटले होते की ज्या माणसाला काही कष्ट न करता, कुठलं श्रमदान न करता किंवा कुठली रणनीती न वापरता काही आयतं मिळतं तर त्याला पुढे जाऊन जे काही संघटित एकत्रित जे काही यश मिळतं त्याला असं वाटतं की हे यश संपूर्णपणे माझ्यामुळे आहे. अशी परिस्थिती एकनाथ शिंदेंची झालेली आहे. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी मोठं मन केलं नाही हा तर तो प्रश्नच आहे, पण एकनाथ शिंदे आता सरकारच्या बाहेर राहतील का, ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील का, त्यांना किती मंत्रिमंडळात स्थान मिळेल, त्यांचा सन्मान काय? खरं तर आज जी काही परिस्थिती आहे ती अशी आहे की एकनाथ शिंदे जरी भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीतून बाहेर पडले तरी महाराष्ट्राची सत्ता भारतीय जनता पार्टीकडेच राहणार आहे. कारण एकनाथ शिंदे सत्तावन्न आमदार निवडून आणले ते सुद्धा खरं तर भारतीय जनता पार्टीचं मोठं योगदान आहे.
आणि त्यांच्याशिवाय सुद्धा महाराष्ट्रात सत्ता येते. एकशे बत्तीस आमदार भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आणि अदर इतर पाच सहा आमदार धरले तर एकशे ऐंशी पर्यंत ही आमदारांची संख्या जाते. प्रचंड असं बहुमत आहे. पण भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीची खेळी करायची नाहीये. त्याचा संदेश वेगळा जाईल की भारतीय जनता पार्टी गरज असेपर्यंत माणसांना वापरून घेते आणि नंतर फेकून देते. म्हणून एकनाथ शिंदेंना जे काही प्रयत्न चालू आहे की एकनाथ शिंदेंना बरोबर घेऊनच सरकार बनवायचं, एकनाथ शिंदेशिवाय सरकार बनू शकतं, पण तसं करण्याची मानसिकता भारतीय जनता पार्टीची नाहीये. आणि एकनाथ शिंदेंनी पण अशा अटी शर्ती त्यांना पण लक्षात यायला पाहिजे की भारतीय जनता पार्टी अशा अटी शर्तींवर आपला पक्ष चालवत नाही. मग त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्येच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं, काय बिघडलं असतं? जर तुमच्या अटी शर्ती मान्य करायच्या आहेत तर उद्धव ठाकरेंच्या अटी शर्ती मान्य केल्या असत्या. तेव्हा एकनाथ शिंदेंनी मोठं मन आजही करावं, त्यांच्याकडे संधी आहे आणि उपकाराची जाणीव असेल तर त्यांनी उतराही व्हावं. महाराष्ट्रामध्ये अनेक भविष्यात तुम्हाला अनेक जबाबदाऱ्या तुमच्यावर पडणारे, अनेक मोठी जबाबदारी पडणारे, यापेक्षा मोठं तुम्हाला स्थान प्राप्त होऊ शकतं. पण फक्त ज्या माणसाने तुमच्यावर भरोसा ठेवला त्याच्या पाठीत खंजीर खुपसला असं कोणी तुम्हाला म्हणू नये. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंना लोक गद्दार म्हणतात, देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला असं जे वारंवार लोक म्हणतात, तसंच तुम्हाला कुणी अशी उपमा देऊ नये, यासाठी तुम्हाला उतराई व्हावं लागेल. खरं तर देवेंद्र फडणवीसांचं मीठ आळणी की काही समजत नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बाकी सर्वांवर विश्वास ठेवायचा आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ नये याच्यासाठी षडयंत्र करायचं, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आज आपल्याला दिसते. पण भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये चर्चा करून योग्य तो मार्ग काढेल आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील आणि एकनाथ शिंदे त्या सरकारमध्ये असतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.